आज अकोले तालुक्यातील राजूर या ठिकाणी खंडोबाची टेकडी या ठिकाणी दोन वर्षापूर्वी खरं तर झाडं लावण्यात आली होती. पावसाळा चालू आहे, सगळ्या ठिकाणी झाडे लावा झाडे जगवा ह्या उद्देशाप्रमाणे आपण प्रत्येकजण झाडे लावतो, परंतु या ठिकाणी दोन वर्षापूर्वी जे झाडं लावली होती आता ती वृद्धिंगत झाली, ती मोठमोठाली झाली. आणि खरं तर विनयजी सावंत असतील, राजूर गावच्या प्रथम नागरिक पुष्पाताई निगळे असतील, ह्या सर्वांनी मिळून आणि सर्व त्यांचे कार्यकर्ते यांनी ही टेकडी फुलवण्याचं काम झालं आहे. आज पंढरपूरची आषाढी एकादशी आहे, या निमित्ताने अजूनही काही त्या ठिकाणी झाडे लावण्यात आली. त्यासाठी अकोले तालुक्याचे लोकप्रतिनिधी माननीय डॉक्टर किरणजी लहामटे साहेब त्या ठिकाणी उपस्थित व त्यांचे कार्यकर्तेही उपस्थित आहेत. थोडंसं त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
रामकृष्ण हरी. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुका आणि अकोले तालुक्यातील राजूर गाव जे चाळीसगाव डांगणाची बाजारपेठ आहे, त्या गावामध्ये एक खंडोबाची टेकडी. काही वर्षापूर्वी, म्हणजे दोन वर्षापूर्वी <clears throat> त्या टेकडीवर एकही झाड नव्हतं, परंतु गावकरी त्याचबरोबर या गावचे सरपंचताई पुष्पाताई निगळे, त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य रामा मुतडक आणि बाकी सगळे सहकारी आणि त्यातल्या त्यात विनयजी सावंत या सगळ्यांनी पुढाकार घेऊन या टेकडीवरती झाडं लावली. ती झाडं जोपासण्याचं काम केलं. आज त्या झाडांचा दुसरा वाढदिवस, दोन वर्ष पूर्ण झालेत. आणि मधल्या काळात तुम्ही बातमी पण पेपरमध्ये वाचली असेल की झाडं का तर काही समाजकंटक आले आणि ही मोठी झाली झाडं त्यांना आवडली नाही, त्यांनी त्यांची जे फांट्या तोडून टाकल्या, झाडं तोडण्याचा प्रयत्न केला. पण निसर्ग असा आहे की त्याही प्रतिकूल परिस्थितीमध्ये परत ती झाडं फुटली. सगळ्या कार्यकर्त्यांनी मोठा तिथं परिश्रम घेतले, परत पाणी टाकणं, झाडांना रोज जाऊन त्यांची मशागत करणं आणि आता ती परत झाडं फोपावलेत. आज सगळेच यलमामे सर आहेत, आमचे माळवे मामा आहेत, ही सगळी मंडळी इथं उपस्थित आहे. आणि खरं तर भगवान पवार, आमन तांबोळी ह्या सगळ्यांचं मोठं योगदान आहे. म्हणजे खरं तर भगवान पवारचं मी मनापासून आभार मानेन की एकदम रोज आपला वेळ तिथं द्यायचा आणि स एवढं सगळी काळजी करायची आणि मग रोजचं सचिन मुतडक हे आज आहेत आणि ह्या सगळ्यांनी त्या लेकरासारखं त्या झाडांचं संगोपन केलेत. आज डोक्याच्या वर सगळी झाडं गेलेत आणि आजही परत काही झाडं लावली आहेत. म्हणजे मला वाटतं आज ही आषाढी एकादशी आणि खरं तर कणाकणामध्ये पांडुरंग आहे, रोमारोमात पांडुरंग आहे. या सगळ्या ध्येयवेड्या माणसांनी त्या झाडांमध्ये पांडुरंग पाहिला आणि निसर्ग परत उभं राहील कसा? जर तुम्ही थोडंसं इकडं तिकडं पाहिलं तर पुढचा जो आमचा डोंगर आहे तो जर पाहिला तर इथं काश्मीरचा फील येतो आहे ना वकील साहेब. तर असा सगळा हा निसर्ग. आणि बघा आता किती सुंदर आहे, आजूबाजूला दिवट्याची फुलं फुलली आहेत, मस्त गवत आहे, मागं झाडं आहेत आणि असा सगळा परिसर यांनी फुलवला आहे. तर मला वाटतं ही देवराई पाहण्यासाठी नक्की गावकरी तर येतातच इथं शनिवार रविवार खूप इथं आजूबाजूला जी प्लॉटिंग झाली त्यांची किमती पण त्यामुळं वाढल्या. तर नक्की आल्यानंतर ह्या आमच्या देवराईला भेट द्या. आल्यानंतर जी झाडं लावलेत तर असा संकल्प करून इथून जा का आपणही आपल्या आयुष्यामध्ये दोन पाच झाडं लागू आणि ती जगू, मोठी करू, असा काहीतरी संकल्प करून जा. सगळ्यांना सगळ्यांना मनापासून आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देतो. हा भारत देश आपला आहे, ही मातृभूमी आपली आहे आणि ही जपण्याचं काम आपल्याला करायचं आहे, निसर्ग जपण्याचं काम आपल्याला करायचं आहे, प्रदूषण टाळण्याचं काम आपल्याला करायचं आहे. सर्व माझे जे सहकारी आहेत, माझे मित्र आहेत, सहकारी आहेत, मी कार्यकर्ता असा शब्द कधी बऱ्याच वेळा वापरत नाही, ते माझे सहकारी, माझे कुटुंबातले सगळे. तर गावागावातले जे माझे सहकारी आहेत त्यांना माझी नम्र विनंती राहील की आपल्या शेताच्या बांधावरती झाडं लावा. गावामध्ये जिथं मोकळा भाग आहे, गायरान आहे, तर तिथे पन्नास, शंभर, दोनशे, हजार झाडं लावा आणि या निसर्गाला समृद्ध करा, आपल्या गावाला समृद्ध करा. आपल्या प्रत्येकाची गावाची ओळख अशी झाली पाहिजे का इथं हे कार्यकर्त्यांनी देवराई उभी केलेलं गाव आहे, झाडांनी बहरलेलं गाव आहे. मग तिथं जांभळाची झाडं लावा, आंब्याची झाडं लावा. तुम्हाला अजून दीर्घायुषी झाडं पाहिजे तर पिंपळाची झाडं लावा, वडाची झाडं लावा. पण प्रत्येक कार्यकर्त्यानं जिथं जिथं माझा आवाज पोचतोय तिथं सगळ्यांना माझी विनंती राहील की तुम्ही झाडं लावा आणि पर्यावरणाचं संवर्धन करा.
आज आषाढी एकादशी निमित्त माझ्या राजूरच्या मायबाप जनतेला आषाढी एकादशी निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. राजूर गावची जी खंडोबा टेकडी आहे तिथे गेल्या दोन दोन वर्षापूर्वी आषाढी एकादशीच्या दिवशी आम्ही वृक्ष संवर्धन करण्याचा जो संकल्प केला होता आणि मागच्या वर्षी आम्ही जवळजवळ दीडशे झाडं लावली आणि ती व्यवस्थित संवर्धन करून व्यवस्थित वाढवलेली आहेत. त्याचप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा आम्ही दीडशे ते दोनशे झाडं नवीन लावलेली आहेत आणि त्यासाठी ग्रामपंचायतच्या स्तरामधून आम्ही ती गाठ, पाणी आणि माती याचं काही जे काही आम्हाला करता येईल त्याचं ते आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ही झाडं जगवण्याचा प्रयत्न केला आहे. माझ्या राजूर मायबाप जनतेला एकच एकच विनंती करल की आपण सुद्धा आपल्या शेताच्या बांधावर जिथं जिथं मोकळी जागा असेल तिथं एकतरी झाड लावावे आणि निसर्ग निसर्गाचं संवर्धन करावं ही या आषाढी एकादशीच्या निमित्ताने विनंती करते. धन्यवाद.